श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. काषाय वस्त्रं करदंडधारणं कमंडलू पद्मकरेण शंखं चक्रं गदां भूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे एकोणचाळीसाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी, दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. उपदेशामृत संग्रह भाग चार या ग्रंथातील तारीख एक जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद व पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशीच्या अमृतकणांचे पठण करीत आहे. भक्तांनी विचारलेल्या प्रश्नांचे व शंकांचे निरसन करताना परमपूज्य गुरुदेव आपल्या प्रासारिक वाणीतून सांगत आहेत. मागील भागातील निवृत्तीचा काळ कसा काढावा याचा खुलासा करताना परमपूज्य गुरुदेव पुढे म्हणतात, तुम्ही घर किती सजवता, कोणत्या प्रकारची सजावट करता, करमणुकीसाठी घरात टी व्ही, रेडिओ, फ्रीज वगैरे भौतिक साधने ठेवता, परंतु या वस्तू तुम्हाला सुख देऊ शकत नाहीत. तुम्ही घर कसे सजवता याला माझा विरोध नाही. जो तो आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करीलही. विभक्त होण्यास माझा विरोध आहे. घर हे आनंदासाठीच आहे आणि राहत्या घरात आनंद हा मिळालाच पाहिजे. तुम्ही पाश्चात्य संस्कृतीचे आहारी जाऊ नका, तसा तुमचा जीवनक्रम ठरवू नका, नाहीतर तुम्ही दुःखी व्हाल. आपण गुरुवाणी पुस्तके छापली आहेत. तुम्हाला रोज जो उपदेश करतो तो त्यात आहे. जर गुरुवाणीप्रमाणे वागण्याचे ठरविले तर जीवनात दुःख येण्याचे कारण नाही. काल पुण्याहून एक जोडपे दर्शनाला आले होते. बायकोने गुरुवाणी पुस्तकांची फार स्तुती केली व मला सांगितले की आपण इतके चांगले बोलता व उपदेश करता तर ही पुस्तके इतकी उशिरा का छापली? मी खुलासा केला की पुस्तके वेळेवरच छापलेली आहेत, परंतु तुम्हाला ती उशिरा मिळाली. जर ह्या वयातच ईश्वरचिंतन नामस्मरणाची सवय लावली तर निवृत्ती काळात त्रास होत नाही, मनाला एक प्रकारची शांती मिळते. पुढील प्रश्न आहे, गुरुदर्शन का घ्यावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ज्यांना गुरूंचे महत्त्व कळले आहे ते लोक दर्शनाशिवाय राहूच शकत नाहीत.
दर्शनामुळे तुमचे मनाला प्रसन्नता मिळते, आनंद मिळतो. येथे आल्यावर आमच्या सहवासात तुम्ही सर्व विसरता, म्हणूनच तुम्हाला आनंद वाटतो. जर प्रसन्नता मिळत नसेल तर येऊ नका. परंतु ज्यांना एकदा गोडी लागली आहे त्या लोकांना आल्याशिवाय राहवत नाही. आम्हाला चांगल्याची सवय आहे. सर्व गोष्टी स्वच्छ असाव्यात हा आमचा कटाक्ष आहे. तुमचे अंगावरील कपडे देखील व्यवस्थित असावेत. तुम्ही देखील जीवनात मांगल्य व पावित्र्य पाळले पाहिजे, तरच तुमचे मनाला प्रसन्नता मिळेल. येथे आल्यावर तुमची बॅटरी चार्ज होईल व त्याचा प्रकाश तुमच्या जीवनात आनंद देईल. म्हणून शक्यतो पवित्र राहण्याचा प्रयत्न करा. बाहेरचे काही खाऊ नका, पिऊ नका. श्री गुरुदेव दत्त. पुढील अमृतकण श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, तारीख पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद. यातील प्रश्न आहे, आमच्या शेतातील जमीन काळी आहे, मातीही कसदार आहे, पाणी लागले आहे, परंतु शेतामध्ये पीक चांगले का येत नाही? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की याला दोन गोष्टी कारणीभूत असू शकतात. एक दुष्टशक्ती व दुसरी दुष्ट प्रवृत्ती. दुष्टशक्ती म्हणजे जे आपल्या डोळ्याला दिसत नाही परंतु परिणाम मात्र करते अशी वाईट पिशाच शक्ती, करणी किंवा भानामती वगैरे होय. आणि दुष्ट प्रवृत्ती म्हणजे आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरातील लोकांची प्रवृत्ती होय. आपल्या आजूबाजूच्या परिसरात जर चांगले लोक राहत असतील व चांगले चिंतणारे असतील तर आपली प्रगती निश्चित होईल. परंतु ते लोक जर वाईट चिंतणारे व वाईट प्रवृत्तीचे लोक असतील तर प्रगती होणार नाही. आमचे पाहण्यात पुष्कळ घराणी आहेत की घराण्यात काही दोष नाही, परंतु प्रगतीच होत नाही, कारण शेजारच्या लोकांना यांचे वाईट व्हावे म्हणून चिंतलेले असते. यांचेही चांगले होत नाही व शेजारच्यांचेही चांगले होत नाही, दोघांची अधोगतीच होते. त्या गोष्टीला उपाय नाही. आपण शेजारच्यांशी चांगले संबंध ठेवावे, परंतु आजकाल हे राहिलेले नाही. आजकाल चांगले चिंतणारे शेजारी भेटत नाही. दुष्ट प्रवृत्तीचे लोकच जास्त असतात. कोणी वाणीने वाईट बोलतात, कोणाची मनप्रवृत्ती चांगली नसते, कोणाची कृतीही वाईट असते. या गोष्टीवर आपले नियंत्रण नसते. याला एकच उत्तम उपाय म्हणजे आपण आपल्या घरात ईश्वर सेवा करावी. याचा परिणाम म्हणजे आपली आत्मशक्ती वाढते व शेजारच्यावरही चांगला परिणाम होतो. आपण नवी कोरीत लुना घेतली तरी ती बिघडते. जर तांत्रिक कारणामुळे बिघडली तर गोष्ट निराळी, परंतु काही कारण नसताना गाडी त्रास द्यायला लागते. याचे कारण काय? आजूबाजूच्या लोकांना होणारी तुमची प्रगती पाहवत नाही म्हणून ते तुमचे वाईट चिंतित असतात व त्याचा परिणाम लुनावर होऊन तुमची गाडी बिघडते.
चार महिन्यापूर्वी आपल्या एका भक्ताने नवीन सीलबंद प्रिंटिंग मशीन घेतले. आठ दिवस हे मशीन सरळ चालत नाही. त्यात तांत्रिक बिघाड नाही, परंतु तरीही हे नवीन मशीन सारखे बिघडते. त्या भक्तांचा दर आठवड्याला मला फोन येतो. याला कारण म्हणजे आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या लोकांची प्रवृत्ती वाईट आहे. हे इतर लोकांचे चांगले पाहू शकत नाही. लोकांची वाईट नजर लागू नये म्हणून आपण काळ्या बाहुल्या लावतो. काळ्या वस्तूमुळे वाईट परिणाम होत नाही. आपण आपल्या प्रगतीसाठी कार किंवा स्कूटर घेतली तरीही लोकांना आवडत नाही. ही सुंदोपसंदी सदोदित चालूच असते. काही लोक बोलून दाखवितात, काही लोक बोलून दाखवित नाही, परंतु वाईट चिंतित असतात. अशावेळी आपण रोज देवाला प्रार्थना करावी की देवा, आपल्या शक्तीने आम्हाला मदत करा व ह्या लोकांच्या वाईट नजरा व वाईट प्रवृत्तीपासून आमचे संरक्षण करा. शेतकऱ्याला या वाईट प्रवृत्तीचा फार अनुभव येतो. आपली काळी कसदार जमीन त्यांना पाहवत नाही. शेतात चांगले पीक आहे, चांगले दाणेदार कणीस उगवले तरी इतरांना आवडत नाही. तुमचे जो कोणी वाईट चिंतित असेल त्याचेही चांगले होतच नाही, त्यालाही वाईट गतीच आहेच. एखाद्याचे चांगले चालले असेल तर दुसरा ते पाहू शकत नाही, उघड विरोधही करू शकत नाही. अशावेळी तो सहज बोलून जातो की तुमचे काय बाबा, सगळंच निराळ आहे. बोलणाऱ्यांच्या मनातील मळमळ आहे. अशा लोकांच्या घरात सुख नांदत नाही. त्यांचे घरात कोणीतरी अधू असेल, कोणीतरी सतत आजारी असते. सामान्य लोकांच्या ह्या प्रवृत्ती पाहून रामदास स्वामींनी एकदा उद्गार काढले होते की जगी सर्व सुखी असा कोण आहे, हे योग्यच आहे. बाहेरगावच्या एका भक्ताने ओसाड ठिकाणी शेतीची जमीन घेतली. त्याला पाण्यासाठी बोरिंग घ्यायचे होते. त्याला मी माझ्या हस्ते नारळ दिला व सोबत आशीर्वाद दिले. जेथे बोरिंग घ्यायचे होते तेथे नारळ फोडा व बोरिंग घ्या, पाणी लागेल. आणि त्याप्रमाणे त्याला भरपूर पाणी लागले. त्या शेताच्या अलीकडे पलीकडे त्यांचे नातेवाईकांची शेती आहे. हे पाणी ह्या लोकांना पाहवले नाही. त्यांनी या बोरिंगच्या समांतर लाईनमध्ये त्यांचे शेतात बोरिंग घेतले, पाणी लागले नाही. त्याशिवाय ह्या बोरिंगच्या मागे पुढे पूर्व पश्चिम व दिशेला त्यांचे शेतात पाच सहा ठिकाणी बोरिंग घेतले, परंतु पाणी लागले नाही. विनाकारण पैसे वाया गेले. आपण मनात वैरभाव ठेवू नये, परंतु हा दोष लवकर सुटत नाही. लोकांचे चांगले पाहू शकत नाही. लोकांची ही प्रवृत्ती उपद्रवी होते हे खरे. म्हणून आपल्या धर्मात गोग्रास घालण्याची पद्धत आहे, अन्नदानाची पद्धत आहे. पीडा निवारण्यासाठी हे करणे आवश्यक आहे. हल्ली लोक गोग्रास घालीत नाहीत. दारात मानवासाठी कोणी अतिथी आला असेल तर घालवून देतात, पुढच्या दारात जा म्हणून सांगतात. हे योग्य नाही. या गोष्टी केल्या तर आजूबाजूच्या लोकांना वाईट प्रवृत्ती कमी होतात. त्याशिवाय मुक्या प्राण्यावर दया करा, याचाही परिणाम चांगला होतो. हे एकदा करून पहा, त्याशिवाय लक्षात येणार नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील अमृतकाळांच्या श्रवणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.